आज आपण या व्हिडिओमध्ये सर्व आधार कार्ड धारकांसाठी आधार जारी करणारी सरकारी संस्था Unique Identification Authority of India म्हणजेच UIDAI ने एक अत्यंत महत्त्वाची बातमी दिली आहे. त्याबद्दलची संपूर्ण व सविस्तरपणे माहिती देणार आहोत. तरी आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, राज्य सरकारच्या व केंद्र सरकारच्या अनेक महत्त्वाच्या योजनांसाठी लाभार्थ्यांना आधार कार्ड आता सक्तीचे करण्यात आले आहे. भारतीय नागरिकांचे अधिकृत ओळखपत्र म्हणून आधार कार्ड हे अत्यंत महत्त्वाचे आहे. अनेक शासकीय योजना, आर्थिक अनुदान योजना, सवलत योजना इत्यादीसाठी आधार कार्ड अत्यंत गरजेचे असते. कोणत्याही मोठ्या आर्थिक व्यवहारांसाठी म्हणजे पैशांच्या व्यवहारांसाठी पॅन कार्ड सोबत आधार कार्ड देखील मागितले जाते. परंतु सर्वच ठिकाणी होत असलेल्या आधार कार्डच्या वापरामुळे याचा गैरवापर होण्याचे प्रमाण देखील वाढले आहे. सध्या आर्थिक फसवणुकीच्या म्हणजे पैशांच्या फसवणुकीच्या घटनांमध्ये मोठी वाढ होऊ लागल्याने आधार कार्ड धारकांना आता अधिक सतर्क व्हावे लागणार आहे. बँकेपासून पोस्ट ऑफिस पर्यंत जेथे जेथे तुमचे आधार कार्ड लिंक असेल तर सावध व सतर्क राहा, कारण फसवणुकीच्या घटनांमध्ये मागील काही दिवसांपासून प्रचंड प्रमाणात वाढ झाली आहे. अशा प्रकारची फसवणूक रोखण्यासाठी UIDAI कडून वेळोवेळी आधार कार्ड धारकांसाठी व भारतीय जनतेसाठी अलर्ट जारी केले जातात. UIDAI ने आपल्या अधिकृत Twitter हँडलवरून ट्विट करून सर्व कार्ड धारकांना सांगितले की तुमचा वन टाइम पासवर्ड म्हणजे OTP आणि बँक खाते क्रमांक व वैयक्तिक माहिती कधीही कुणाला अजिबात देऊ नका. तुम्हाला UIDAI कडून आधार OTP विचारण्यासाठी कॉल, SMS किंवा ईमेल कधीही केला जात नाही. त्यामुळे अशी माहिती कुणासोबत देखील शेअर करू नका, अन्यथा तुमची मोठी फसवणूक देखील होऊ शकते. युनिक आयडेंटिफिकेशन अथॉरिटी ऑफ इंडियाने सांगितले की जर का तुम्हाला तुमचे आधार कार्ड अधिक सुरक्षित बनवायचे असेल तर तुम्ही मास्क आधार कार्ड बनवून घेऊ शकता. आधार कार्ड हे अत्यंत महत्त्वाचे शासकीय कागदपत्र असल्याने त्याचा वापर देखील काळजीपूर्वक केला पाहिजे. परंतु सध्या काही लोक आधार कार्डचा गैरवापर करून अनेक आधार कार्ड धारकांची मोठी फसवणूक करत आहेत. यामुळे युनिक आयडेंटिफिकेशन अथॉरिटी ऑफ इंडियाने म्हणजे UIDAI ने एक इशारा दिला आहे. तुमचे आधार कार्ड हरवले किंवा चोरीला गेले तर डेटा लीक होण्याचा धोका असतो. यामुळे तुमच्या बँक खात्यातून पैसे देखील चोरीला जाण्याची शक्यता असते. व तसेच आधार कार्डची फोटोकॉपी म्हणजे झेरॉक्स कुणाला शेअर केली असेल तर तुमच्या आधार कार्डचा गैरवापर होण्याची शक्यता अधिक असते. अशा परिस्थितीत आधार कार्ड सुरक्षित ठेवणे अत्यंत आवश्यक आहे. फसवणूक टाळण्यासाठी UIDAI कडून मास्क आधार वापरण्याचा सल्ला देण्यात आला आहे. मास्क आधार कार्ड मध्ये तुमचे सुरुवातीचे 8 नंबर लपलेले असतात. सुरुवातीला या नंबरवर असे क्रॉस चिन्ह देण्यात आले आहे, तर उर्वरित शेवटचे 4 नंबर फक्त दिसतात. त्यामुळे मास्क आधार कार्डचा फायदा असा आहे की जर तुमचे आधार कार्ड हरवले किंवा चोरीला गेले तर त्याचा गैरवापर कुणीही करू शकणार नाही. तुम्ही तुमचे जुने आधार कार्ड देखील मास्क आधार कार्ड मध्ये रूपांतरित करू शकता. तुमचे मास्क केलेले आधार कार्ड ऑनलाईन सहज डाउनलोड देखील करता येते. यासाठी तुम्हाला UIDAI च्या अधिकृत वेबसाईट uidai.gov.in वर जाऊन डाउनलोड करून घ्यावे लागेल. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.